नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर दात दुखीच्या समस्या असतील, दात दुखणे, हलणे, दाढ दुखणे आणि यामुळे दातांमधून रक्त येऊन भयंकर वेदना जरी होत असतील, तसेच बऱ्याच जणांना ब्रश करण्याची सवय तर असते, परंतु ब्रश करताना ते व्यवस्थित करत नाही. कुठल्याही डायरेक्शनने कसेही ब्रश केल्यामुळे, हिरड्या घासल्या गेल्यामुळे दातांमध्ये गॅप पडत जातो आणि हळूहळू वाढून दातांमध्ये फट देखील दिसायला लागते. तर अशा दातांच्या सर्व समस्यांपासून सुटका करून गॅप देखील भरून निघणार आहे असा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी रात्रीच्या जेवणानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा भरून खाण्याचे मीठ टाका. हे छान मिक्स करून घ्या व या पाण्याने रात्री झोपण्यापूर्वी छान चूळ भरायचे आहे. यामुळे इन्फेक्शन असेल, ज्या समस्या असतील या बऱ्यापैकी बऱ्या होण्यास मदत होऊन आराम देखील मिळतो. आपण रात्री झोपण्यापूर्वी दररोज जर हा उपाय केला ना तर अन्नाचे जे बारीक बारीक कण आपल्या माउथमध्ये म्हणजे तोंडामध्ये अडकलेले असतील ना तर ते देखील निघून जातील व जे जर्म्स असतील ते देखील निघून जातील व त्रास देखील सहजतेने कमी होणार आहे. आणि दुसरे म्हणजे ऑइल पुलिंग. ऑइल पुलिंग म्हणजे काय, तर यासाठी याप्रमाणे तुम्ही खोबरेल तेल घ्या किंवा तिळाचे तेल घ्या. साधारण 2 चमचे तेल घेऊन हे आपल्या तोंडामध्ये भरा. किमान 2 मिनिटे हे आपल्या तोंडामध्ये असेच राहू द्या. आणि हो, हा उपाय आपण दिवसभरातून कधी एक वेळेस करू शकतो. 2 ते 3 मिनिटे हे असेच तोंडामध्ये चूळ भरल्याप्रमाणे राहू द्या व नंतर थुंकून द्या. यामुळे होते काय, तर जे आपले घर्षण झालेले असेल, ज्या जखमा झाल्या असतील, जे इन्फेक्शन झालेले असेल ते भरून निघण्यास मदत होऊन जो गॅप आहे ना तो गॅप देखील या ऑइल पुलिंगमुळे भरून निघण्यास मदत होते. तर यासाठी अर्धा चमचा भरून घरची हळद पावडर घ्यायची आहे आणि यामध्ये अर्धा चमचा भरून रोजचे जे खाण्याचे मीठ आहे हे मीठ टाका आणि याप्रमाणे कोळसा घेऊन कोळशाची कुटून बारीक पावडर तयार करा. आणि कोळशाची जी तयार झालेली पावडर आहे ही पावडर देखील अर्धा चमचा यामध्ये टाकायची आहे.
आणि या मिठाऐवजी आपण सेंधव मिठाचा वापर केला तरी देखील चालेल. आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या. अगदी एकजीव करून एका छोट्याशा डबीत हे भरून ठेवायचे आहे. आणि ज्या वेळेस आपल्याला याचा वापर करायचा असेल त्यावेळेस ही पावडर आपल्या हातावर घ्या आणि यामध्ये मोहरीचे तेल घ्यायचे आहे किंवा आपल्याकडे जर मोहरीचे तेल नसेल तर याऐवजी आपण खोबरेल तेलाचा वापर देखील करू शकतो. याप्रमाणे ही पेस्ट तयार करून घ्या आणि तयार झालेल्या पेस्टने संपूर्ण दात छान घासायचे आहेत. या पेस्टने जर तुम्ही एकदा जरी दात घासले ना तरी देखील लगेच दातांना तुम्हाला फायदा दिसेल. दातांचा जो ठणका आहे तो ठणका लगेच बरा होण्यास मदत होते आणि हळूहळू यामुळे दात मजबूत होतात, दातांच्या समस्या निघून जातात आणि दातांचे कुठलेही त्रास जर असतील ना तर ते त्रास देखील यामुळे सहजतेने भरून निघतील. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो. व दातांचा जो पिवळेपणा आहे, पिवळी लेअर आलेली असेल तर ती पिवळी लेअर देखील यामुळे निघून जाते व दात पांढरे शुभ्र आणि सुंदर चकचकीत होतात. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही या पेस्टचा वापर करू शकतात. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.